म्हणजे लोकांमध्ये आता एक संभ्रम आहे की नेमकी अंत्ययात्रा कुठल्या मार्गावर असणार आहे आणि काटेवाडी नंतरचं नियोजन काय आहे?
सर, काय की थोडंसं अंत्ययात्रेचं आपण नियोजन केलेलं आहे गदिमा सभागृहापासून, परंतु SPG, police आणि संबंधित अधिकारी यांनी काही रात्रीच्या उशिरा मिटिंगमध्ये काही ज्या गोष्टी व्यक्त केल्या की येणारा मॉब, त्याच्यानंतर रस्त्याची रुंदी आवश्यकता आणि त्याच्यामध्ये त्याचं कंट्रोल हे करताना त्यांना थोडं अवघड होणार आहे. मग प्रोटोकॉल आणि बाकीच्या दृष्टी दोन्ही सांभाळत आपल्याला हे कसं स्किप करता येईल आणि डायरेक्ट पार्थिव आपल्याला या ठिकाणी अंतिम क्रियेकरता कसं आणता येईल ह्याचा साधारणपणे प्रयत्न आमचा चालू आहे. आणि ते जर आणलं तर मग मात्र पहिल्या कार्यक्रमाची सगळीच दिशा थोडीशी बदलून जाईल आणि कारण काय की ते सगळ्या लोकांच्या सोयीसाठी पण आपल्याला करावं लागेल, असं साधारणपणे नियोजन चाललं आहे. आणि हे नियोजन साधारणपणे 9 ते 10:30 एवढ्या वेळेचं असेल.
साधारण विद्याप्रतिष्ठानवर किती वाजेपर्यंत आणण्याचं नियोजन?
10 वाजता, 10 वाजता, 10 वाजता या ठिकाणी आणायचं आहे.
सकाळी 10 वाजता.
10 ते 10:30 पर्यंत जे विधी करायचे आहेत धार्मिक ते त्या ठिकाणी करायचे आहेत आणि मग 11ला दिलेल्या वेळेप्रमाणे मात्र अंत्यविधी त्या ठिकाणी हे होईल.
बारामतीकरांसाठी अंतिम दर्शनाची काय सुविधा आहे आता सध्या?
काल आपण ठेवलं, आताही आपल्याला आल्यानंतर परत 2 तास राहणारच आहे आणि जवळजवळ 28 ठिकाणी आपण लाईव्ह अंतिम दर्शनाची व्यवस्था केलेली बारामती शहरातल्या प्रमुख रस्त्यामध्ये, विद्यापीठांच्या बाजूने, मैदानामध्ये, त्याच्यामुळं त्यांना थेट प्रक्षेपांद्वारे पाहता येईल, कारण आज किमान लाखाच्या जनसमुदायात तिथपर्यंत पोहोचणं शक्यच होणार नाही.
सर, आजचं नियोजन तुम्ही सांगितलं, पण दादांसोबत गेले अनेक वर्ष तुमचा सहवास लाभलेला आहे. काय आठवणीत आहेत? एखादी आठवण सांगू शकाल का? कारण की तुम्ही दादांसोबत 3 ते 4 दिवसापूर्वी तुम्ही गेला होतात, एक दोघंच जण होतात. काय आठवणी, दादांचा काय डायलॉग झाला होता, काय भावना आहेत आजच्या दिवशी?
अलीकडच्या काळामध्ये ते थोडं व्यथित व्हायला पाहत होते, कारण मी एवढी कामं करतो, एवढ्या ठिकाणी विकासाच्या मागे लागले, रात्रंदिवस बारामतीकरांसाठी हे करतो, परंतु मला खंत आहे की म्हणजे प्रत्येक वेळेला कुठेतरी गालबोट का लागते, कारण त्यांना एक दिसत होतं की मी जर एवढं करत असेल तर त्याची पोचपावती मला प्रत्येक वेळेला मिळाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांचा अट्टहास होता, ध्यास होता की हे सगळं घडलं पाहिजे, परंतु जेव्हा ते घडत नव्हतं आणि अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये त्याला आपण म्हणतो ना की वेगळे स्वरूप प्राप्त होत असताना मात्र त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला ते सहन होत नव्हतं.
म्हणजे नुकत्याच झालेल्या महापालिकेच्या निवडणूक निकालानंतर दादांनी ही प्रतिक्रिया दिली असं तुम्हाला वाटतंय का?
हां, महापालिकेच्या असू द्यात, नगरपालिकेच्या असू द्यात, अनेक ठिकाणच्या असू द्यात, त्याच्यामध्ये जर ते म्हणायचे की मी एवढं कष्ट करतोय, प्रामाणिकपणे मांडतोय, समोर विकास दिसतोय, मी अगोदर जे केलंय ते लोकांसमोर आहे आणि निर्णय परत असं दिसत असताना मात्र वेगळा निर्णय हातामध्ये येतोय, याची नेमकी कारणं काय? तर ह्याचं म्हणजे आत्मपरीक्षण मलाच करायची आता वेळ आली. उद्विग्न झाले होते अनेक वेळेला.
सर, तुम्ही काही वेळापूर्वी म्हणलात तुम्ही आणि दादा जेवायला गेला होता, नेमकं काय काय बोलले होते ते, त्यांच्या मनातलं काय काय बोलून गेले तुमच्याशी, त्याबद्दल काय सांगाल?
हेच की थोडं व्यथित होत आहे. राजकारणाच्या फार दिवस राहिले नाहीत. लोक म्हणायचे की राजकारणातलं स्वरूप बदल जात आहे, पहिल्यासारखं त्याच्यामध्ये आता प्रामाणिकपणा राहिलेला नाही. आणि असं असताना मात्र मी प्रामाणिकपणे कष्ट करण्याची माझी भावना आजही आहे, मी करेल, परंतु त्याचे जे रिझल्ट दिसतात ते रिझल्ट्स मात्र मनाला वेदना देणार आहेत आणि त्याच्या बाबतीत त्यांनी खंत व्यक्त केली होती.
आज एक
अजितदादांचं काही स्वप्न आहे जे अधुरे राहिले असं तुम्हाला वाटतं?
ते कुठलं स्वप्न राहिले दादाचं असं तुम्हाला वाटतं?
भरपूर स्वप्न आहेत त्यांचं. त्यांचं स्वप्नच होतं की बारामती संपूर्ण ही महाराष्ट्रातली नाही तर देशातली अग्रेसर सिटी. मला परवाच मला म्हणलं की किरण, आपल्याला स्मार्ट सिटी करायची आहे, म्हणून आम्ही मायक्रोसॉफ्टबरोबर मिटिंग केली. मायक्रोसॉफ्टच्या प्रतिनिधींनी सांगितलं की दादा तुम्ही सिंगापूरला चला. तेव्हा त्यांनी सांगितलं ह्याला म्हणजे मला न्या आणि दाखवा म्हणले की बारामती सिटी ही सिंगापूरच्या धर्तीवर मायक्रोसॉफ्टचे कोलॅबरेशन करून करायची आणि एक भारतातला आयडियल शहर म्हणून बारामती ओळखले गेले पाहिजे, अशी त्यांची साधारणपणे भावना होती.
सर, दादा प्रेमीला तुम्ही काय आव्हान करताल? जे दादांवर जे प्रेम करतायत महाराष्ट्रावर, त्यांना आजच्या दिवशी काय आव्हान करताल तुम्ही? दादांवर जे प्रेम करतायत त्या कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नागरिक असतील, त्यांना काय आव्हान करताल आजच्या दिवशी?
दादांचा आदर्श घ्यावा. दादांनी ज्या पद्धतीने काम केलं, समाजाची सेवा केली, विकासाच्या कामामध्ये आपलं योगदान दिलं, तसं सर्वांनी द्यावं.
अजित पवारांनी अनेकदा भाषणात बोलून देखील दाखवलं की राजकारण हे फार वंगाळ आहे, तरुणांनी चांगल्या पद्धतीची नोकरी करावी आणि आपलं घर सांभाळावं. काय तरुणांनी राजकारणात यावं न यावं, दादा?
अलीकडच्या कारणामध्ये राजकारणाचे दोन रूप आहेत, विधायक आणि विघातक. परंतु त्यांनी सुरुवातीला पण पाहिलं, त्यांना राजकारणात पण यायची इच्छा नव्हती, परंतु बारामतीकरांच्या आग्रहास्तव आले आणि जेव्हा आले आणि नंतर मात्र ते प्रत्येक गोष्ट एवढं कष्ट करून जर म्हटले असं होत असेल आणि राजकारणाची दिशा स्वरूप बदलत असेल तर मग हे कशा करता करायचं? तर त्यांना माहिती आहे की ठीक आहे, माझ्या घरामध्ये मला कुटुंबाचं, कार्यकर्त्यांचं, बारामतीकरांचं प्रेम, पाठिंबा मिळाला म्हणून मी टिकलो. पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जो राजकारणात योग पडू पाहतोय त्यांनी मात्र स्वतःचा प्रपंच स्टेबल केला पाहिजे, कारण राजकारणामध्ये प्रत्येकाला सक्सेस मिळेल असं नाहीये. म्हणून ते व्यथित व्हायचे आणि तरुणांना सांगायचे की नका इकडे बघू, कारण राजकारण हे तुम्हाला असणाऱ्या पदाचा ठराविक क्षणापुरतं आहे, त्याच्यानंतर मात्र तुम्हाला सेटबॅक बसेल, त्याच्यामुळे तुम्ही नका पडू, असं ते व्यथित होऊन बोलायचे.
Okay sir.
एकच मिनिट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.